हाय सर्वांना, शुभ संध्याकाळ. हो का, कामावून सुटलो आत्ताच. हो का, ह्या तुरीतलं गवत काढत होता. हो का, किती गवत काढून टाकलं या. आणि हे गवत काढत होतो, ही पट्टी झाली, खालच्या पट्टीत गेलो. ही आमची तुरी नाही बरं का, मी कामाला आले रोजाने. हो का, ही हंडा पाण्याचा. आणि सहा वाजल्या तर आत्ता सुटलो. दिवस पण मावळायला गेला आहे. मालक आणि मालकीण अजून मागच आहे, आम्ही दोघी चाललो सुटून पुढं. तुरी खुरपायला कालच्या धरणं येतो या म्हणलं, दोन तीन दिवस तेवढंच होईन. एक तर काम पण लागत नाहीत कुठं. दोन चार पट्ट्या आहेत त्यांच्या खुरपायला. हो का, ही पण लय गावात आहे पण. हो का, मला तर खुरपं पण नाही, मी बगर खुरपायच्याच हातानेच काढते गावात. हो का, असलं गावात आहे कुरडू. हो का, असलं गावात उपटता उपटत नाही कवर बी हाताची आग आग होती नुसती गवत काढताना. आणि गुरांना पण कोणच गावात नाही तर हाय असंच गावात पडू नये तसंच. किती पण गुरांनी खाल्लं असतं गावात, पण अख्खं डिगची डिग तसंच पडू नये गावात. सोनल बघा कशी कशी पळती पलीकड पलीकड आमची. हो का, इकडं मका आहे. बसन म्हणलं एखादा वाघ भेटत्यात म्हणलं, त्याच्यातनं नगं चालायला आपल्या इकडं तुरीतनं म्हणलं दमा दमाने काय ना जाऊ. आणि या कामाच्या राड्यातच व्हिडिओ कोण टाकणं होत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ काढत नाही. कामाच्या ह्या टाईमच होत नाही. सकाळी उरक उरक आणि पळपळ. आता सुटलं का सहा वाजल्या का घरी जाऊन भांडी धुणं ही काम करता करताच दिवस मावता. मग कधी व्हिडिओ काढायचा आणि कधी टाकायचा. तशी थोडं थोडं शॉर्ट शॉर्ट टाकते, थोडं थोडं बारीक बारीक व्हिडिओ. मोठं काढायला टाईमच भेटत नाही. तर चला, जायचं आहे अजून आम्हाला बरंच लांब चालत, पंधरा वीस मिनटं तरी लागतात. तर चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा.